या व्हिडिओमध्ये एअर इंडियाचे ड्रीम लायनर 787-8 टेक ऑफ नंतर लगेचच कोसळताना आणि त्यानंतर मोठा स्फोट झाल्याचं दिसलं होतं. हाच व्हिडिओ आता तपासकर्त्यांनी एक महत्त्वाचा पुरावा ठरला आहे. ज्या मुलाने हा व्हिडिओ शूट केला त्याची प्रतिक्रिया समोर आली आहे. 12वीत शिकणारा आर्यन असारी 2 दिवसांपूर्वीच अहमदाबादच्या लक्ष्मीनगर परिसरात वडिलांना भेटायला आला होता. हा लक्ष्मीनगर परिसर अहमदाबाद विमानतळाच्या जवळच होता. मूळचा अरवली जिल्ह्यात राहणाऱ्या आर्यनला विमानाचं खूप कुतूहल होतं. आपल्या गावातील मित्रांना विमान जवळून दाखवण्यासाठी त्याने इमारतीच्या टेरेसवरून व्हिडिओ शूट करायचं ठरवलं होतं. 3 मजली इमारतीच्या टेरेसवर उभ्या असलेल्या आर्यनच्या डोक्यावरून एअर इंडियाची ड्रीम लायनर 787-8 ही लंडनला जाणारी विमान गेले होते. आर्यनने शूट केलेल्या या व्हिडिओत विमानाच्या भीषण अपघाताचं दृश्य टिपलं गेलं. या घटनेनंतर पोलिसांनी आर्यनचा जबाब नोंदवला. 17 वर्षीय आर्यनने त्याच्या डोळ्यांदेखत विमान कोसळताना आणि त्याचा मोठा स्फोट होताना पाहिलं. या घटनेचा त्याच्या मनावर याचा खोल परिणाम होऊन त्याची रात्रीची झोप सुद्धा उडाली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महेशच्या कुटुंबियांनी विविध रुग्णालय, पोलीस ठाणे आणि अपघातस्थळी त्याची चौकशी करत आहेत, पण कुठूनच त्याच्याविषयी अपडेट समोर आली नाही. महेशच्या स्कूटरचाही शोध घेतला जात आहे, परंतु अद्याप त्याची स्कूटर देखील पोलीस आणि कुटुंबियांच्या हाती लागलेली नाही. एअर इंडिया विमान अपघातात प्राण गमावलेल्या कुटुंबियांचं दुःख शब्दात मांडता येण्यासारखं नाही. या अपघातात अनेकांनी आपले प्रियजन गमावले. DNA तपासणीद्वारे मृतदेहांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहेत. अशातच 34 वर्षीय महेश कालावाडियाचे कुटुंबीय सुद्धा त्याचा शोध घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. महेश म्युझिक अल्बमचा दिग्दर्शन करायचा. तो त्या एअर इंडियाच्या विमानातही नव्हता किंवा ज्या हॉस्टेलवर ते विमान कोसळलं होतं त्यातही तो नव्हता. त्या घटनेपासून तो बेपत्ता असून त्याचे कुटुंबीय रुग्णालय, शवगृह आणि पोलीस ठाण्यात त्याच्याविषयी सतत चौकशी करत आहेत. महेश त्याच्या स्कूटरवर घरी निघाला होता. अद्याप त्याच्या कुटुंबियांना त्याच्याविषयी किंवा त्याच्या स्कूटरविषयी कोणतीच माहिती मिळालेली नाही. महेशचे कुटुंबीय त्याच्याबद्दल चिंतेत असण्यामागचं मोठं कारण म्हणजे त्याच्या फोनचं शेवटचं लोकेशन हे BJ medical college हॉस्पिटलपासून 700 मीटरवर दाखवलं गेलंय. त्यानंतर त्याचा फोन स्विच ऑफ झाला. याच मेडिकल कॉलेज हॉस्टेलवर एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 3 देशांचा हा दौरा खूप महत्त्वाचा आहे. कॅनडामधील G7 शिखर परिषद अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्या परदेश दौऱ्यावर रवाना झाले. या दरम्यान ते 3 देशांना भेट देतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी सकाळी सायप्रसला रवाना झाले असून पंतप्रधान 16 आणि 17 जून रोजी कॅनडामध्ये होणाऱ्या G7 शिखर परिषदेत सहभागी होतील. त्यानंतर ते क्रोएशियालाही जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा खूप महत्त्वाचा असून कॅनडामधील G7 शिखर परिषदेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट होण्याची शक्यता आहे. मोदी 15 ते 19 जून असा 5 दिवस परराष्ट्र दौरा करणार असल्याची माहिती मिळाली आहे. पुण्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला असून या दुर्घटनेत एकूण 25 पेक्षा जास्त पर्यटक वाहून गेले आहेत असे सांगितले जात आहे. या दुर्घटनेत 20 ते 25 पर्यटक वाहून गेले असून दुर्दैवाने या दुर्घटनेत एकूण 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे. या घटनेचे काही व्हिडिओ आणि फोटो समोर आले असून त्याचमुळे ही दुर्घटना नेमकी का झाली असे विचारले जात आहे. काल रविवार असल्यामुळे शाळा, खाजगी आणि शासकीय कार्यालय यांना सुट्टी असते, त्यामुळे कुंडमाळा या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी बरेच पर्यटक जात होते. या ठिकाणाला भेट देण्याआधी इंद्रायणी नदीवरील पूल ओलांडावा लागतो. या पुलावर मोठा पूल बसवण्यात आलेला होता, मात्र अचानकपणे हा पूल कोसळला असून आणि पुलावरून जाणारे 20 ते 25 पर्यटक थेट धोधो वाहणाऱ्या नदीत वाहून गेले. पहलगाममधील दुर्घटनेचे आतंकवादी अद्यापही सापडले नाहीत. अहमदाबाद ही दुर्घटना आहे. जनतेने तुम्हाला खुर्चीवर बसवलंय, ते काय मौज करण्यासाठी नाही. ऑपरेशन सिंदूरचा सौदा गृहमंत्री आणि प्रधानमंत्री यांनी केला. आपला व्यापार करण्यासाठी तुमच्या आदेशावर ऑपरेशन सिंदूर थांबवण्यात आल्याचा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केला आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील दोषींवर कारवाई करण्यात यावी. ही दुर्घटना आहे म्हणून टाळता येणार नाही. ज्यावेळी मुंबईवर 26/11चा हल्ला करण्यात आला होता त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि उपमुख्यमंत्री RR Patil यांच्या राजीनामाची मागणी आपण केली होती, हे विसरू नका. कमीत कमी आपण जनाचे नाही तर मनाची तरी तयारी करून ही जबाबदारी स्वीकारावी, असे वक्तव्य नाना पटोले यांनी केले आहे.
हे बघा, याच्यामध्ये जवळपास भाजपचेच लोक याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व आहेत, जास्तीत जास्त संस्था आहेत. त्यावेळचे काही अधिकारी ते भाजपशी संबंधित होते आणि म्हणून हे प्रकरण कसं दाबता येईल याच्यावर सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अनेक लोक अजून पकडले गेले नाही. जे कोणी याच्यामध्ये सहभागी आहे त्यांना अजून ताब्यात घेतलं गेलं नाही. कोणी सांगतात विदेशात आहे, कोणी म्हणतात गावातच आहे. आखरी हजारो कोटी रुपये या शालन आयडी घोटाळ्यामध्ये सरकारच्या तिजोरीतून लुटले गेले, सरकारच्या समोर ते लुटले जात होते, जनतेच्या घामाचा पैसा लुटला जात होता. तुम्हाला सत्ता भोगण्यासाठी नाही, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब जनतेसाठी देण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसवलेला आहे आणि तुम्हीच त्याच ठिकाणी बसून राज्याची तिजोरी तुमच्या व्यवस्थेसाठी उधळपट्टी करत असाल आणि ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या व्यवस्थेने ही जे सगळी उधळपट्टी करत असताना, डाका टाकत असताना जनतेच्या पैशावर, त्या व्यवस्थेला, त्या प्रशासकीय व्यवस्थेला तुम्ही कारवाई करत नाही, म्हणजे याचा अर्थच असा होतो की सरकारचेही हात याच्यामध्ये ओले झालेले आहेत. आणि म्हणून सरकारला या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही घेऊ, सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागेल. ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचे घोटाळे झाले त्यांच्यावर सरकार नेमकी कारवाई काय करणार आणि सरकारने हे पैसे वसूल करण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचं उत्तर आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला विचारणार.
आजकाल सायबर क्राईमच्या गुन्ह्यात मोठी वाढ झाली असून रोज वेगळ्या वेगळ्या माध्यमातून लोकांची आर्थिक तसेच अन्य स्वरूपाची फसवणूक केली जात आहे. तशा शेकडो तक्रारी रोज देशभरातील पोलीस ठाण्यात नोंदवल्या जातात. हीच बाब लक्षात घेऊन लोकांमध्ये सायबर सुरक्षेविषयी जागृती निर्माण व्हावी म्हणून गोव्यात महत्त्वाच्या अशा सायबर सुरक्षेची आवश्यकता सांगण्यासाठी एका कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कॉग्निफ्लस ट्रेडिंग्स अँड कन्सल्टिंग प्रायव्हेट लिमिटेडतर्फे ही कार्यशाळांची मालिका आयोजित करण्यात आली होती. 11 ते 13 जून अशा एकूण 3 दिवस गोव्यात कार्यशाळा मालिका मोठ्या उत्साहात पार पडली. गोव्यात सायबर सुरक्षेत जनजागृती निर्माण व्हावी यासाठी कार्यशाळा मालिकांचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला चांगलाच प्रतिसाद लाभला आहे.